दुर्गामातेचा आशीर्वाद आम्हा सर्व महिलांवर आहे, त्यामुळेच तर सर्व क्षेत्रामध्ये महिला अग्रेसर आहेत, जसं की police, IPS, IAS, doctor, engineer, scientist, pilot. आणि या सगळ्याबरोबर कुटुंबाची जबाबदारी घेणारी ती म्हणजे आपली आई. या सर्व मातेंना माझा प्रणाम. नमस्कार, नाथ बिगेस्ट फॅमिली शॉपिंग मॉल मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. खास नवदुर्गा नवरात्री आणि दसऱ्यासाठी लेडीजसाठी मी खास अशा साड्या घेऊन आलेल्या आहे. स्पेशली लेडीजसाठी खास अशा साड्या घेऊन आलेल्या आहे. ती म्हणजे पहिली माळ ब्रासो सिंथेटिक, दुसरी माळ आहे बनारसी सिल्क, तिसरी माळ आहे पार्टीवेअर, चौथी माळ आहे मराठा मोळी, पाचवी माळ आहे सोरसके पैठणी, अतिशय सुंदर सोरसके पैठणी आहे. सहावी माळ आहे पार्टीवेअर आणि त्याचं ब्लाऊज एक कॉन्ट्रास्ट आहे, बघू शकताय तुम्ही. सातवी माळ आहे चेक्स कॉटन मध्ये येते, अतिशय सुंदर असा पीस आहे. आठवी माळ आहे पार्टीवेअर, पण अगदी लाईट वेट आहे, कॉलेज स्टुडंट्स ही यूज करू शकतात. आणि नववी माळ आहे ही मोरपिसी पैठणी, अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि खास लेडीजसाठी नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये मी साडी घेऊन आलेली आहे. आणि मी घातलेली ही, मी वेअर केलेली ही रेखा गोल्ड अगदी होलसेल प्राइस मध्ये बसणार आहे. सध्या गाजत असलेली दिवाळी आणि दसऱ्यासाठी रेखा गोल्ड फक्त आणि फक्त होलसेल प्राइस 1999 रुपये मध्ये. सो लवकरात लवकर नाथला व्हिजिट करा आणि तुमची दसऱ्या आणि दिवाळीची शॉपिंग कंप्लीट करा. धन्यवाद.